बाबासाहेबांची वस्तू पाहिल्यानंतर लोक भावनिक होतात.
हां, खूप येते. ते समोरचं गेट खोललं, हे खोललं, रडते लोक.
समोरून येतात, लोकांचं मन भरून येतं समोर पाहता.
मन मन काठी असे हातला लोक रडते. हां, अश्रू येते, अश्रू.
या ठिकाणी आपण बोधिवृक्ष पाहत आहोत. हे जी पिंपळाचं झाड आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस लावलेलं आहे. हे बघा, या ठिकाणी गौतम बुद्धांची मूर्ती देखील बसवण्यात आलेली आहे. नमो बुद्धाय, जय भीम. मी बुद्धम जाधव, द ग्रेटेस्टमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहे छत्रपती संभाजीनगर येथील मिलिंद विद्यापीठ पाहण्यासाठी. 1950 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ही स्वतः जागा विकत घेऊन या जागेवरती मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली होती. डॉक्टर बाबासाहेब जेव्हा इथे राहत होते त्यांच्या ज्या वस्तू होत्या, वाटी असेल, त्यांचे चहाची भांडी असतील, कप असतील, त्यांचे जेवणाचे ताट असेल, त्यांनी वापरलेला जो बेड आहे, चादरी आहेत, टॉवेल आहेत, असे विविध वस्तू यांनी वापरलेल्या ज्या वस्तू आहेत, काठी आहे, त्यांचे टेबल आहेत, खुर्च्या आहेत, अशा वेगवेगळ्या वापरलेलं जे फर्निचर आहे ते बाबासाहेबांच्या घरातील जे वस्तू आहेत या एक लहानशा म्युझियममध्ये ते ठेवलेलं आहे. तर आपण हा म्युझियम आतून पाहणार आहोत.
मिलिंद महाविद्यालयाची जर आपण इमारत जर पाहिली तर वरच्या साईडला जे बांधकाम केलेलं आहे ते एका स्तूपासारखं आपल्याला दिसून येत आहे. ज्याप्रमाणे स्तूपामध्ये गौतम बुद्धांची शारीरिक अस्थी किंवा मग त्यांनी वापरलेल्या ज्या वस्तू आहेत स्तूपामध्ये ठेवल्या जातात, त्याचप्रमाणे स्तूपासारख्या आकाराची तयार केलेली जी खोली आहे या खोलीमध्ये विश्वरत्न भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वापरलेल्या ज्या वस्तू आहेत या ठिकाणी ठेवलेल्या आहेत.
बाबासाहेबांनी ज्या वापरलेल्या वस्तू आहेत, बेडशीट आहे, चादर आहे, ज्या लाकडाच्या खुर्च्या आहेत, टेबल, त्याची कशी तुम्ही काळजी घेता?
त्याची काळजी आम्ही कोणाला येऊन देत नाही, मध्ये ब्लॉकमध्ये जातो, कोणा हात लावून देत नाही, काय नाही.
आणि औषधाची फवारणी वगैरे केली जाते, म्हणजे लाकडाला कीड वगैरे लागू नये, सडू नये.
हां, करतेच. काय कीड मारलं त्याला मारते, पॉलिश बिलिश करते.
अच्छा, पॉलिशिंग वगैरे केलं जातं. आणि जी बेडशीट आहे, जे वापरले टॉवेल आहे, जे चादर वगैरे आहे, त्याला पण तुम्ही औषधाची फवारणी करता?
हां हां, फवारणी करता. ओके.
अच्छा, म्हणजे त्यांनाही कीड लागू नये, ते कपडा खराब.
नाही, ते पन्नीमध्ये मध्ये मेन मेन कापडमध्ये.
अच्छा, म्हणजे पूर्ण काळजी घेतली जाते.
हां, काळजी काळजी.
तर तुम्ही वर्षाला म्हणजे हे जे औषधाची फवारणी वगैरे जे करता, म्हणजे ती काळजी घ्यायला जी प्रोसेसिंग असते ती वर्षामधून कधी एकदा करता, दोनदा करता?
दोनदा दोनदा दोनदा.
अच्छा, दोनदा. त्याच्यामुळे आपल्याला हे सगळं व्यवस्थित वाटत आहे.
हां, कोणामध्ये एंट्री नाही येऊन देत आम्ही.
अच्छा
एक काच तर छत लावली हे आम्ही केलं.
अच्छा. म्हणजे वस्तूंना मग कोणाला हात लावून देत नाही.
हात नाही लावून देत कोणाला, लांबूनच लांबून आलं तर गेट खोलून दाखवतो मी.
अच्छा, लांबून. बरोबर आहे.
हां, ते वस्तू डोळ्याला अश्रू येते.
प्रत्येकाने हात लावला तर त्या वस्तू खराब होऊ शकतात.
रडतात लोक.
रडतो लोक. नांदेडचे परभणीचे लोक आहेत ते खूप रडतात.
अच्छा.
त्यांची 500 एकर जमीन आहे त्यांची. 500 एकर जमीन आहे ती. इथे गेटपासून तर छावणीपर्यंत.
अच्छा, म्हणजे वर्षाला तरी किती लोक आहेत साधारण?
खूप येतं सर.
बसच्या बस घेऊन येते सगळे पाहायला.
बस ट्रिप टूर घेऊन येत्या.
अच्छा,
हां, शाळेची टूर येत्या.
म्हणजे तरी लाखोच्या संख्येने येतात दरवर्षी लोक.
हां, येते येते येते. 14 जानेवारीला खूप लोक येते.
14 जानेवारी, हां, ते नामांतर विस्तार झालेला त्यांच्याकडे.
हां, नामांतरचे हे सगळे इथे दर्शन येऊन जातात.
अच्छा, तिथे वंदन केल्यानंतर मग इथे बाबासाहेबांची वस्तू सगळ्या पाहायला येतात.
सगळं सगळेच. हां हां.
आपलं टायमिंग कसं आहे आपलं हे सगळं पाहण्याचं, जर कोणाला यायचं असेल तर सकाळी
सकाळी 9:30च्या नंतर.
10, 10:30 पासून तर संध्याकाळी म्हणजे 5पर्यंत हे चालू असतं.
5:30पर्यंत. हां, चालू असतं. त्याच्यानंतर बंद करतो आम्ही.
अच्छा
तुम्ही आले म्हणून दाखवलं नाही ते बंद होतं.
अच्छा. आणि मग जरी सुट्ट्यांमध्ये कसं बंद असेल, संडेला बंद?
चावी चालू बस संडेला बंद.
अच्छा. आणि जर एप्रिल मेला जरी बघायचं असेल लोकांना, कॉलेजच्या सुट्टीवर बंद असेल तर कसं?
मग नाही, एक एक दोघं दोघं ते ड्युट्या राहतात.
अच्छा, म्हणजे काही एकदम स्टाफ असतं इथे.
हा राहतात, साप राहतात.
एप्रिल मेला जरी कॉलेज बंद असलं सुट्ट्यांमध्ये
हां, सुट्ट्या एक जण राहतं दाखवासाठी बाहेरच्या लोकांना ते.
दाखवण्यासाठी ते आहे.
हां हां, ते आपलं बाबासाहेबांचं रक्त आहे ना.
हां, बरोबर आहे.
हां,
तर आपण जर एप्रिल मेला कॉलेज जरी बंद असेल तरी आपण इथे काही एक दोन स्टाफ असतात, ते देखील इथे अवेलेबल असतात. त्यांच्याकडून चावी घेऊन बाबासाहेबांनी वापरलेल्या वस्तू आहेत ते आपण पाहू शकता.
दाखवू शकत नाही.
फक्त संडेला तुम्ही येऊ नका, संडेला पूर्ण बंद असतं.
बंद राहतं पूर्व केलं.
अच्छा, बरोबर. आणि इतर ज्या सुट्ट्या असतात त्यालाही बंद असतं.
हां, त्याला बंद राहतं. काठी असे हातला लोक रडते. तिकडून गेट खोललं खूप रडत आहे.
हां,
हां, अश्रू येते अश्रू.
बाबासाहेबांच्या वस्तू पाहिल्यानंतर लोक भावनिक होतात.
हां, खूप येते.
म्हणजे जे समोरून येतं
ते समोरचं गेट खोललं, हे खोललं, रडते लोक.
लोकांचं मन भरून येतं सगळं पाहता.
मन मन नांदेडचे खूप लोक रडतात. नांदेड, उस्मानाबाद, परभणी, बॉम्बेची टूर येते दरवर्षी दरवर्षी. सिद्धार्थ कॉलेज येते.
अच्छा.
सिलेक्टचे लोक होते.
खूप लांबून लांबून लोक येतात.
लांब खूप लोक, खूप लोक होते.
बरेचसे लोक हे सगळे बाबासाहेबांच्या वस्तू बघून सगळ्यांचं मन
खूप त्यांना अश्रू येते, अश्रू.
हो ना.
अश्रू येते, अश्रू. त्यांचं मुंबईला त्यांचं कोट आहे, मुंबईला त्यांचे कोट आहे.
त्याच्यामुळे हा, ते कोट वगैरे कुठे ठेवलेलं आहे ते? राजगृहाला.
राजगिरा त्यांचे
अच्छा, राजगृहाला तिकडे त्यांचे कोट वगैरे.
सगळं सगळं तुम्हाला याच्यापेक्षा चांगलं भेटेल पाहायला.
अच्छा.
माटोंगा स्टेशन आहे का, माटोंगच्या स्टेशनच्या बाहेर आहे, मध्येच आहे.
आता हे लहान आकाराचं आहे आपलं वास्तू संग्रहालय आहे, म्हणजे इथं जास्त गर्दी असेल तर मग कसं काय तुम्ही मॅनेज करता?
हां हां. टप्पा टप्पा सोडतो आम्ही.
तरी अंदाजे किती लोक सोडतात? 20, 25, 25, 25, 25च्या पुढे नाही.
25 25 25च्या पुढे कोण नाही.
हां, ते
25 25 यायचे, 25 नंतर सोडून द्यायचे.
ते पण रांगेत यायचं आणि रांगेत जायचं.
रांगे जायचं, रांगे जायचं.
हां, कारण की ते खूप सारी जागा कमी आहे.
खूप जागा भेटत नाही, जागा भेटत नाही ना.
हां, हो.
जागा भेटत नाही त्यांना तर आम्ही रांगा.
तसे तसे लोक तसे तसे ते पाहिलं त्यांना बाहेर काढून दुसरं लगेच येतो.
पण त्यांना तुम्ही सांगितलं जातं का की रांगेत जा आणि रांगेत जा?
हां हां हां, बंधन नाही.
हे चांगलं आहे की आपल्या कॉलेजतर्फे असं बंधन नाही.
त्यांचं पिंपळ झाड आहे समोर. पिंपळ झाड बघितलं का?
पुढे पिंपळा म्हणजे बाबासाहेब बसायचे झाडाखाली ते.
हां, बसच झाडाखाली. त्याची एक मूर्ती आता लावली मागच्या वर्षी जानेवारीमध्ये, फुटकी फिटकी गौतम बुद्धाची झाडाखाली.
हां. हे संपूर्ण म्हणजे 54 एकरमध्ये हे बांधलं गेलंय.
पुरं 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 पहिलं नंबर एक कॉलेज पहिलं आहे.
अच्छा, म्हणजे ही बिल्डिंग जी आहे, ही जी बिल्डिंग, ही पहिली बिल्डिंग आहे जी बाबासाहेबांनी बांधली.
पहिली पहिली हां, ही पहिली बाबासाहेबांना याच्यात चुना नव्हता, चुनाची चुना होता ना, सिमेंट नव्हतं पहिले, चुनाचं आहे सगळं काम.
अच्छा अच्छा अच्छा
त्यांचा घाणा होता, खूप मोठा घाणा होता जिन्याखाली.
अच्छा अच्छा अच्छा.
आपलं लायब्ररी तिथे असं हे चंबर होतं, तिथं घाणा, त्याचं त्याचं काम चालू होतं. खेळ घुसत नाही लवकर.
हा, जबरदस्त आहे.
हा, इतकी जबरदस्त आहे. हां,
तरी हे सगळे ही बिल्डिंग बांधायला म्हणजे किती वेळ गेला तरी साधारण, म्हणजे 1-1.5 वर्ष, 2 वर्ष, 2-3, म्हणजे 1950ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापना केली.
2-3 वर्ष गेले. 50ला जे हां, ते उद्घाटन ते हे आले ते.
जर आपण फोटो पाहिलं, ज्यावेळेस मिलिंद महाविद्यालय स्थापना झाली त्यावेळेस डॉक्टर राजेंद्र प्रसाद देखील या उद्घाटनाला उपस्थित होते.
हां
लक्ष्मी कॉलनी आहे हे प्रज्ञानगरचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहिले होते का तिथे?
हां, राहिले ते. हे चिकणीस साहेब होते, चिकणीस.
ते वराळे म्हणून.
हा, वारा साहेब त्यांचे त्यांच्या बंगल्यामध्ये राहत होते.
हा, अच्छा. आता ते बंगला म्हणजे म्हणजे खूप त्यात बदल झाले, मोठे आहे. त्यावेळेस ते लहान आकाराचे कॉलनी असेल.
हा, लहान लहान घर. हा, त्यांचं चिकणीस साहेब होते पहिले, M.A. Chiknis, त्यांच्या घरात राहत होते बाबासाहेब.
तरी बाबासाहेब जे राहायचे म्हणजे किती दिवस राहायचे, म्हणजे इथे आल्यानंतर काय असा अंदाज, 2 दिवस, 4 दिवस?
अंदाज नाही, नाही अंदाज काय सांगू शकत नाही.
कारण की इकडे काम सतत चालूच होतं, त्याचे आपले चळवळ वगैरे.
हा, चालू 8 दिवस, 15 दिवस, 15 दिवस राहत होते, 15 दिवस.
अच्छा, म्हणजे 8-10 दिवस, 15 दिवस ते वेळ काढून तिथे.
हा, येतच होते. त्याला दोन दोन जण, एक शिवराम जाधव म्हणून चपश होता, चटणी भाकर देत होते बाबासाहेबाला आणून.
अच्छा अच्छा अच्छा.
ते नेऊन सोडत त्यांचा छावणी बंगला होता, छावणीत एक बंगला.
छावणीमध्ये ज्या दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महापरिनिर्वाण झालं, त्यांचं निधन झालं 6 डिसेंबर 1956 साली, तर पहिला फोन त्यांचे सचिव होते वराळे साहेब, त्यांना आलं होतं.
हा हां हां हां, त्यांना.
त्यांना आलं होतं.
हां, मग नंतर सगळं माहीत झालं. 14 जानेवारी या तुम्ही कशी लाईन लागते. आम्हाला ते जेवायला सुद्धा नाही. सकाळी 9 पासून सुरू झालं, जेवण टाईम भेटणार मला.
अच्छा, लोक तिथे वंदन करण्यासाठी येतात 14 जानेवारीला.
हां, जानेवारी गेटचं इथे गेट नाही का, तिथं दर्शन येतं, मग इकडे येतं, मग इकडून
स्मारक म्हणजे बांधले ते जे लोक आपले शहीद झालेले आहेत या नामविस्ताराचे, त्यांच्या स्मारकाला वंदन करायला तिथे दरवर्षी लोकं येतात.
सगळे सगळे हा, सगळे सगळे आपले. हा हा, दरवर्षी येतं. 14 जानेवारी, 14 तारखेला काम कामकाज येतं.
आणि टोटल तरी किती नव्याने बिल्डिंग बांधलेले आहेत?
5-6 चालू आहे सध्या.
म्हणजे
एक इथे कॉलेज चालू आहे, इंजिनिअरिंग कॉलेज चालू आहे, काम चालू आहे आपलं.
म्हणजे अजून 5-6 बिल्डिंग नंतर मग ते शासनाने प्रॉपर जागा किती आहे तरी बांधली?
शासन केलं. 500 एकर. आपलं जमीन विद्यापीठ गेटपासून ते आपलं छावणी कॅन्टोन्मेंटचं दाखव नाही का, तिथपर्यंत आहे.
500 एकरमध्ये सगळे.
आमची संस्था रामदास आठवले आहे, SP Gaikwad sir आहे, ते ते आहे, आहे, आहे.
अच्छा, म्हणजे पदावरती आहे त्या Thank you, धन्यवाद. आपलं नाव?
किशोर पगारे. दाव जय भीम.
बोधिवृक्ष जर आपल्याला पाहायचा असेल तर आपण इथून आतमध्ये जाऊ शकता. या झाडाखाली गौतम बुद्धांची भूमिस्पर्श मुद्रा असलेली मूर्ती पाहायला मिळत आहे. श्रीलंकेवरून हे बोधिवृक्ष आणलं गेलं होतं आणि बाबासाहेबांच्या हातातून हे बोधिवृक्ष इथे लावण्यात आलं होतं. आपण बघू शकता किती मोठा हा बोधिवृक्ष झालेला आहे. ही मूर्ती देखील आपण बघतो, ही मूर्ती देखील थायलंडवरनं आणलेली आहे. अशा प्रकारे मिलिंद महाविद्यापीठामध्ये आपल्याला बोधिवृक्ष देखील बाबासाहेबांनी लावलेला पाहायला मिळत आहे. आपण ही जी मूर्ती पाहतात त्या मूर्तीच्या समोर एक पाटी लावण्यात आलेली आहे. ही जर मूर्ती जी आणली आहे ही थायलंडवरून आणलेली आहे. 2020मध्ये या मूर्तीचे दान दिलेले आहे.
बुद्धत्व प्राप्त झालेल्या बुद्धगयातील बोधिवृक्षाच्या मूळ शाखेचे श्रीलंकेत पूज्य महामहेंद्र व संघमित्राद्वारे अनुराधपूरमध्ये रोपण केले. पूज्य महामहेंद्र व संघमित्राद्वारे अनुराधपूरमध्ये रोपण केले. याची शाखा बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणून त्यांच्या शुभ हस्ते येथे आरोपण केले आहे. PES संस्थेच्या अमृत महोत्सव वर्ष 2020मध्ये बुद्धमूर्तीचे दान थायलंड येथील भिक्खू बुनली व संघाने केले आहे.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नमो बुद्धाय.